नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 3 जून 2024 रोजी संपन्न होणाऱ्या भव्य दिव्य अशा ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानाचे आयोजन झालेले आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी महाराष्ट्र किंग bakasur याचे नियोजन काय असेल याचाच हा व्हिडिओ. माननीय स्वप्नील भैया जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त समस्त ग्रामस्थ पोंबर्डी आयोजित भव्य दिव्य असे सभापती केसरी 2024 या मैदानाचे नियोजन झालेले आहे. मित्रांनो, हे मैदान आगळे वेगळे असणार आहे, कारण प्रत्येक गटपास झालेल्या गाडीस 2000 रुपये रोख रक्कम असे बक्षीस ठेवण्यात आले आहे. तसेच या बक्षिसाचे स्वरूप प्रथम क्रमांकास रोख रक्कम 1,11,111 असे आहे, तर द्वितीय क्रमांकास रोख रक्कम 77,777 असे आहे. तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम 55,555 अशी असून चतुर्थ क्रमांकासाठी रोख रक्कम 44,444 अशी आहे. पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 33,333 असून सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 22,222 आहे, तर सातव्या क्रमांक म्हणजे शेवटच्या क्रमांकाची रोख रक्कम 11,111 रुपयाची ठेवण्यात आली. याबरोबरच एक नंबरच्या मानकरीला 2 चांदीच्या गदा देण्यात येणार आहेत. तसेच राहिलेल्या सर्व 6 क्रमांकांना 2 मानाच्या ढाली देण्यात येणार आहेत. मित्रांनो, या भव्य दिव्य अशा ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी रुस्तमे हिंद महाराष्ट्र किंग bakasur हा नक्कीच येणार आहे. तर मित्रांनो, मोठे अपडेट आलेले आहे. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा आवडता bakasur हा साम्राज्यबरोबर पळणार आहे. मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज bakasur आणि साम्राज्य या सभापती केसरी 2024 या मैदानामध्ये पळणार आहेत. मागच्या मैदानावेळी bakasur आणि साम्राज्याची गाडी डाव्या साईडने पब्लिकला आली, त्यामुळे साम्राज्याला पळता आले नाही आणि गाडीची गटातच हार झाली. परंतु सभापती केसरी 2024मध्ये bakasur आणि साम्राज्य कशा पद्धतीने पळतात हे आपण लवकरच पाहणार आहोत. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.